आपण vayvari टाईप क्रमांक एक बघणार आहोत. तर नेहा व पूजाच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच वर्ष आहे. किती आहे? तीनास पाच वर्ष आहे व त्यांच्या वयाची बेरीज एकूण वर्ष किती दिलेली आहे? चाळीस वर्ष असल्यास नेहाचे नेहाचे वय किती? नेहा किती नंबरला आहे? एक नंबरला. पूजा किती नंबरला आहे? दोन नंबरला. ठीक आहे, इथे गुणोत्तरमध्ये पण तसंच आहे, नेहा एक नंबरला, पूजा दोन नंबरला. हा मी तुम्हाला का सांगत आहे एक नंबर दोन नंबर, कारण इथून पुढे जे गण गणित येणार आहे या बेसिसवरच आहे आणि तुम्हाला व्यवस्थित समजावं, अवघड नाही जावं म्हणून हे सांगत आहे एक नंबर दोन नंबर. तर आपल्याला काय विचारलं आहे? नेहाचे वय विचारलेले आहे. तर नेहाचं गुणोत्तर किती आहे? तीन आहे. दोघांचं गुणोत्तर किती आहे? तीनास पाच. आता दोघांच्या वयाची बेरीज दिलेली आहे बघा इथे, तर आपल्याला काय करावं लागेल? दोघातला प्लस करावं लागेल. तर नेहा नेहाचं किती आहे रे वय? तीन वर्ष अधिक पूजाचं किती आहे? पाच वर्ष, बरोबर दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? आठ. म्हणजे गुणोत्तरांची बेरीज आहे ही. आणि दोघांच्या वयाची बेरीज किती आहे एकूण? चाळीस वर्ष. आता जी दोघांच्या वयाचे गुणोत्तर आठ आहे ते चाळीसच्या खाली लिहिल्याच्या नंतर प्रमाण भेटेल आठा आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, भाग दिल्यावर काय शिल्लक राहतो? पाच. आता एक भाग बरोबर पाच आहे, तर नेहाचे भाग किती आहे? तीन. किती भाग आहे नेहाचे? एकूण भाग एक नंबरला आहे, म्हणजे नेहाचे भाग किती आहे? तीन. तीन गुणिले पाच बरोबर पाच त्रिक पंधरा वर्ष कोणाचं आहे? नेहा. नेहाचं आजचं वय किती आहे? पंधरा वर्ष. आणि जर पूजाचं विचारलं मित्रांनो आपल्याला तर काय करावं लागेल? पूजाचं प्रमाण किती आहे? पाच, बरोबर पाच गुणिले प्रमाण किती आहे? पाच, बरोबर पाचा पाचा पंचवीस, पंचवीस वर्ष. तर कोण आहे? पूजा. तर या दोघांची बेरीज चाळीस आली म्हणजे तुमचं उत्तर एकदम करेक्ट आलं. पाच आणि पाच दहाशे शून्य हातच्याले एक दोन तीन चार. ओके, हे चाळीस वर्षे एकूण वय दोघांच्या वयाची बेरीज. समजलं मित्रांनो? अगदी सोप्या भाषेत. आणि तुम्ही जर नवीन पोलीस भरतीची तयारी चालू केली असेल तर तुमच्यासाठी हा खूपच महत्त्वाचा टॉपिक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे हा दुसरा पण गणित दिलेला आहे. ए व बी च्या वयाचे गुणोत्तर बघा लक्षात ठेवा, इकडे गुणोत्तर किती आहे? चारास पाच. एक नंबरला ए, दोन नंबरला बी, चारास पाच आहे व त्यांच्या वयाची बेरीज एकूण वर्ष किती आहे? पंचेचाळीस वर्ष असल्यास बीचे वय किती? त्याचप्रमाणे बीचे वय विचारले, त्यावेळेस आपल्याला नेहाचं वय विचारलेलं होतं, यावेळेस आता नेहाच्या जागी <coughs> बी आहे. तर बघू आपण गुणोत्तर किती आहे मित्रांनो? चारास पाच. किती आहे?
चार, ए बरोबर चार प्लस, कारण बेरीज असल्यावर कधी पण प्लस करायचं, चार आणि बी बरोबर पाच, चार आणि पाच किती होतात? नऊ. एकूण वयाची बेरीज, एकूण वयाची बेरीज किती आहे? पंचेचाळीस वर्ष. आता हे जे नऊ आहे त्या नऊने सरळ पंचेचाळीसला भाग द्या, नऊ एक नऊ, नऊ पाच पंचेचाळीस बरोबर किती गुणोत्तर आलं मित्रांनो? पाच. आता आपल्याला विचारलं कोणाचं आहे? बीचं दोन नंबरचं. विचारलं कोणाचं आहे? बीचं दोन नंबरचं, म्हणून पाच घेऊ आपण. ठीक आहे, पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. हे कोणाचं वय आलं मित्रांनो? बीचं वय आलं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला एचं जर काढायचं असेल तर चार गुणिले पाच बरोबर चार पंचे वीस, एचं वय निघालं. दोघांची बेरीज केल्यास किती येते? पाच चार बरोबर किती वर्ष? पंचेचाळीस वर्ष हे त्यांचं वयाची बेरीज आहे. आहे इथे पंचेचाळीस, इथे पण पंचेचाळीस. असेच सोपे करा. त्याचप्रमाणे हा तिसरा गणित आहे, अतुल व बालाजीच्या वयाचे गुणोत्तर. बघा गुणोत्तर किती दिलेले आहे? सहा सात आहे व त्यांच्या वयाची बेरीज एकूण वर्ष दिलेले आहे बावन्न, फिफ्टी टू. ठीक आहे, वर्ष असल्यास अतुलचे वय किती? बघा अतुलचे वय विचारलेले आहे आपल्याला. वय कोणाचं विचारलेलं आहे? अतुल. अतुल किती नंबरला आहे? एक नंबरला. बालाजी किती नंबरला आहे? दोन नंबरला. त्याचप्रमाणे गुणोत्तर बघा गुणोत्तर किती आहे? एक नंबरला सहा म्हणजेच अतुल आणि दोन नंबरला कोण? सात म्हणजेच बालाजी. तर आपण बघूया आता अतुलचं गुणोत्तर किती आहे. बेरीज दिलेली आहे बघा इथे, कधी पण बेरीज दिलेली असेल ना तर प्लस करायचं, वजाबाकी दिली तर मायनस करायचं, हे लक्षात ठेवा तुम्ही, तुम्हाला कामी येईल नेहमीसाठी. तर बघा सहा अधिक सात बरोबर किती होतात? एकूण तेरा. आणि एकूण बेरीज किती दिली आहे दोघांच्या वयाची? बावन्न वर्षे. किती दिलेली आहे? बावन्न वर्षे. आता हे तेरा आहे ना बावन्नच्या खाली घ्यायची. ठीक आहे, बावन्न छेद तेरा, तेरा एक तेरा, तेर चौक बावन्न. किती आलं आपलं उत्तर? म्हणजे रेशो किती आला? कॉमन चार. आता बघूया आपण एक नंबरला कोण आहे? अतुल. अतुलचं वय विचारलेलं आहे ना आपल्याला, तर बघूया सहा गुणिले चार, साइन चौक चोवीस, चोवीस वर्ष हे कोणाचं वय आहे? अतुल. आणि त्याचप्रमाणे बालाजीचं वय बघूया आपण, सात आहे. ठीक आहे, सात चौक अठ्ठावीस बरोबर हे कोणाचं वय आहे? अठ्ठावीस वर्ष बालाजी. म्हणजे हे एवढं डिटेल्स का सांगत आहे, दोनच क्वेश्चन दोनच वाक्यात एवढ्यातच उत्तर निघून जाईल मित्रांनो, पण तुम्हाला समजायसाठी हे एवढं सगळं बेसिक सांगत आहे मी. तर ह्या दोघांची बेरीज करून बघूया आपण. आठ आणि चार बाराशे दोन हातच्याला एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच, म्हणजेच एकूण किती वर्ष आलं, बावन्न वर्ष. ही बेरीज बघा, बावन्न आणि हे बावन्न, तर समजलंच असेल मित्रांनो. आपण बघूया आता टॉपिक चेंज, थोडा वेगळे गणित. आता हा टाईप क्रमांक दोन आहे मित्रांनो, टाईप क्रमांक दोन, याच्यात थोडे वेगळे क्वेश्चन आलेले आहे. तर बघू आपण, वेगळे म्हणजे थोडंच चेंज आहे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर एकास तीन असून त्यांच्या वयातील फरक, एवढ्या वेळेस काय होतं, बेरीज होती मित्रांनो, आता काय आहे, फरक दिलेला आहे. किती आहे एकूण साठ वर्ष असल्यास एचे एचे वय किती, एचे वय किती आहे असं विचारलेलं आहे. तर बघू आपण हा टॉपिक बघा, दोघांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, एकास तीन, एकास तीन. हे हे माहीत आहे ना याच्या आधीच्या गणिताचं पण, हे एक नंबर दोन नंबर, त्याचप्रमाणे एक नंबर दोन नंबर. आता फरक आहे, त्यावेळेस बेरीज होती तर काय करत होतो प्लस, आता फरक आहे तर काय करणार मायनस. तर या तीनमधून एक गेल्याच्या नंतर शिल्लक किती राहतात दोन. फरक किती निघाला मित्रांनो दोन. तुम्हाला हे व्हिडिओ बघितल्यानंतर याच्या पुढे पण अवघड लेवलचे गणित आहे ते पण समजायला येतील. एकूण दोघांच्या वयातील फरक किती आहे साठ वर्ष. किती आहे बरोबर साठ वर्ष ही फरक आहे, दोघातला फरक किती आहे साठ वर्ष. आता इथे वजाबाकी किती आहे, एकातून तीन जात नाही, तीनातून एक जाऊ शकते ना, कारण इथं मायनस प्लस काही प्रॉब्लेम नाही येणार, फक्त वजाबाकीशी मतलब आहे आपल्याला. ठीक आहे, तर दोन दिलेले आहे, दोन वर्ष फरक आहे, म्हणजे याला दोनने सरळ भाग देऊ आपण. त्यावेळेस प्लसच्या संख्येने भाग देतो तो आता मायनसच्या संख्येने भाग देऊ. बे एक बे, बेत्रिक सहा. आता आपल्याकडे काय राहिलं, रेशो किती आला तीस, बरोबर तीस वर्ष हे प्रमाण आलं. तर आपल्याला एचं वय विचारलेलं आहे. ठीक आहे, ए बरोबर किती आहे प्रमाण, एक गुणिले तीस बरोबर तीस एक तीस वर्ष कोणाचं आहे, एचं वय. एचं वय किती आहे मित्रांनो तीस वर्ष एचं वय. आणि बीचं जर विचारलं त्याचप्रमाणे तर काय करायचं, तीन गुणिले तीस बरोबर तीस त्रिक नव्वद हे बीचं वय असेल. बरं, त्याचप्रमाणे गणित आहे, थोडं थोडं वेगळं आहे पण सेम तसंच गणित आहे. बघू मित्रांनो, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे, दरवेळेसप्रमाणे तीनास पाच असून त्यांच्या वयातील फरक तीस वर्ष आहे. फरक दिलेला आहे इथे पण, फरक म्हणजे काय करावं लागेल, मायनस करावं. फरक तीस वर्ष असल्यास त्यांच्या वयाची बेरीज किती, तर इथे काय विचारलेलं आहे, त्यांच्या वयाची बेरीज. आता काय दिलेलं होतं इथं, ए व बीचं वय काढायचं होतं, पण त्यांच्या वयाची आता बेरीज दिलेली आहे. काय दिलेली आहे मित्रांनो? बेरीज दिलेली आहे, वयाची बेरीज. आता टोटल बेरीज काढूया आपण, ठीक आहे. तर बघू ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे. आता तीनास पाच म्हणजे इथं काय करावं लागेल आपल्याला? दोघांची वजाबाकी. आता पाच या साईडला आणि तीन या साईडला, लहान संख्येतून मोठी जात नाही, याचा काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, कारण इथं फक्त आपल्याला वजाबाकीशी मतलब आहे. पाचमधून तीन गेले, शिल्लक किती राहिले? दोन. आता त्यांच्या वयातील फरक एकूण किती आहे? तीस वर्ष, बरोबर दोन इकडे भागाकारात घेऊ आपण, ठीक आहे. बे एक बे, बे पंचे दहा, रेशो किती आला? पंधरा. एकूण किती आलं? पंधरा. आता पहिल्या नंबरला कोण आहे? ए. तर ए बरोबर किती आहे? तीन गुणिले पंधरा बरोबर पंधरा त्रिक पंचेचाळीस. हे कोणाचं आलं? एचं आलं. आता त्याचप्रमाणे बीचं बघूया आपण. बीचं किती आहे? पाच गुणिले पंधरा बरोबर किती आलं? पंधरा पाची पंच्याहत्तर. किती आलं? पंच्याहत्तर. हे कोणाचं आहे? बीचं. आता दोघांची बेरीज विचारलेली आहे आपल्याला, या दोघांची बेरीज. हा ए मिळाला, हा बी मिळाला. पाच आणि पाच दहाशी शून्य, हा चार एक, पाच आणि सात बारा, म्हणजे दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? एकशे वीस वर्ष. हे का शिकवत आहे असं? तुम्हाला पुढे चालून हे गणित सोपे जातील, याच्यात भरपूर चेंज होणार आहे, हे संख्या बदलणार आहे. इथं तीनास पाच आहे तर पाचास सात, अशी संख्या भरपूर वाढणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला बेसिकपासून शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा टाईप नंबर दोन मधला हा तिसरा गणित, याच्यानंतर आपण टाईप चेंज करूया, ठीक आहे. ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार असून त्यांच्या वयातील फरक, फरक म्हणजेच काय आहे मित्रांनो? मायनस. हा तुम्हाला समजला असेल, कुठे पण फरक लक्ष आला वयवारीमध्ये तर काय करावं लागेल? वजाबाकी करावी लागेल. दहा वर्ष असल्यास तर एचे वय किती? तर दहा वर्ष फरक असल्यास एचे वय डायरेक्ट विचारलेलं आहे या गणितमध्ये. तर बघूया आपण ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार, हा ए हा बी, फरक म्हणजेच काय इथे येईल? वजाबाकी, बरोबर चारमधून तीन गेले किती राहिले? एक. आता फरक किती आहे? <coughs> दहा वर्ष. फरक किती आहे? दहा वर्ष आहे, ठीक आहे. आता फरकची वजाबाकी किती आलेली आहे? एक, म्हणजे दहाच्या खाली इथे आपण घेऊ किती? एक, एक आहे दहा, बरोबर किती आलं? दहा. विचारलेलं काय आहे मित्रांनो आपल्याला? एचे वय किती? तर ए किती नंबरला आहे? एक नंबरला, बरोबर तीन गुणिले दहा बरोबर तीन दहा तीस वर्ष एचं वय आहे. आणि बीचं काढू त्याचप्रमाणे आपण, दहा बरोबर चाळीस. या दोघातला फरक बघा आपण सिद्ध करू करू चाळीसमधून तीस गेले, शिल्लक किती राहिले दहा, हे फरक आला. समजलं मित्रांनो? बघा सोपे सोपे टेक्निक्स आहे, तुम्ही फक्त हे नियम माहीत पाहिजे तुम्हाला, गणितात इथून पुढे कधीच अडचण येणार नाही. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो आपण याच्यातून टाईप एक टाईप दोन बघितला, आता टाईप तीन बघूया. ठीक आहे, टाईप तीनमध्ये आहे आपण पहिले बघितलं बेरीज, त्याच्यानंतर बघितली वजाबाकी, आता बघूया आपण गुणाकार. आता गुणाकार बघूया. तर गुणाकार या विषयावर स्टार्टिंगला तुम्हाला थोडं अवघड जाईल, पण नंतर समजेल. ठीक आहे, तर बघू आपण हा गणित. राधा व मीना यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच असून त्यांच्या वयाचा गुणाकार, बघा इथे गुणाकार म्हणजेच गुणाकार करावा लागेल आपल्याला. पाचशे वर्ष असल्यास राधाची, राधा किती नंबरला आहे? एक नंबरला. राधाचे वय किती? आपल्याला काय विचारलं आहे मित्रांनो? राधाचं वय विचारलेलं आहे. तर बघू आपण राधाचं वय <coughs> किती आहे. राधा व मीना, राधाचं वय किती आहे? रेशो चारास पाच. आता इथे काही नाही म्हणजे काय करावं लागेल? गुणाकार. चारा पंचे वीस. ठीक आहे, फरक गुणाकार किती आहे? गुणाकार बरोबर पाचशे वर्ष. हे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या. मी एवढं का शिकवत आहे, तुम्हाला शॉर्टकटमध्ये पण सांगितलं असतं, पण ते लक्षात जास्त वेळ राहत नाही. अशा पद्धतीने सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात राहील. तर आता हा वीस या दोघांचा गुणाकार म्हणजे गुणाकार केला आहे वीस, आता भागाकारामध्ये घेऊ इकडे. ठीक आहे, पाचशे भागिले वीस बरोबर एक शून्य कट, हे एक शून्य कट, दोन एक राहिला पाच, म्हणजेच किती आला रेशो? पंचवीस. आता आपल्याला आपल्याकडे रेशो किती आलेला आहे? पंचवीस. वीस बरोबर पंचवीस ही संख्या रेशोमध्ये आलेली आहे. पंचवीसचा वर्गमूळ किती आहे मित्रांनो? पंचवीसचा वर्गमूळ बरोबर पाच. आता पाच आहे, तर काय करावं लागेल आपल्याला? <coughs> पाच राधाच्या गुणोत्तरासोबत पाचला गुणाकार करावा लागेल. ठीक आहे, तर पाच गुणिले चार बरोबर पाच चौक वीस, हे कोणाचं आलं? राधाचं. त्याचप्रमाणे आपल्याला मीनाचा पण वय गुणाकार करावा लागेल. पाच गुणिले पाच गुणिले पाच बरोबर पाचा पाचा पंचवीस. आता या दोघांचा दोघांच्या वयाचा गुणाकार दिलेला आहे इथे पाचशे, तर गुणाकार करून बघूया. पंचवीस दोन्ही पन्नास बरोबर पाचशे आलं मित्रांनो. काही नाही, एकदम सोप्या पद्धतीत आहे. तुम्हाला फक्त प्रश्न फिरून विचारलेला असतो, त्याच्यासाठी तुम्हाला अवघड वाटतो. याच्या पुढे पण असेच अवघड टॉपिक पण मी अशा सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. बघू आपण हा त्या टाईपमधला दुसरा गणित. ए व बी यांच्या वयाचे गुणाकार गुणोत्तर तीनास पाच असून त्यांच्या वयाचा <coughs> गुणाकार तीनशे पंच्याहत्तर वर्ष असल्यास ए व बी वय किती? आता तुम्हाला गुणोत्तर किती दिले आहे? तीनास पाच. ए बरोबर तीन आणि बी बरोबर पाच. याच्यात कशाचं चिन्ह येईल? गुणाकार म्हणजेच गुणाकार येईल. ठीक आहे, तीना पाची पाच त्रिक पंधरा आलं, बरोबर तीनशे पंच्याहत्तर. आता हे पंधरा आहे ते इथे भागाकारामध्ये जातील शंभर टक्के. पंधरा दोन्ही तीस आणि पंधरा पाची पंच्याहत्तर बरोबर पंचवीस आलं. जे पंचवीस आहे ते वर्गमुळात घेऊ. पंचवीसचा वर्गमूळ वर्ग किती आहे? पाच. आता पाच आलं, सोपं आहे. पाच बरोबर तीन आणि पाचचा गुणाकार करायचा, पाच त्रिक पंधरा. त्याचप्रमाणे इकडे पण पाचा पाचा पंचवीस. आता या दोघांचा गुणाकार केला तर तीनशे पंच्याहत्तर भेटतात आपल्याला. पंचवीस पाचा एकशे पंचवीस पाच हातच्याले बारा, पंचवीस एक पंचवीस आणि बारा सदतीस आलं तीनशे पंच्याहत्तर. एकदम सोपा आहे मित्रांनो. एचं वय पण निघालं आपल्याकडे, बीचं वय पण निघालं आणि दोघांच्या वयाचा गुणाकार परत निघाला जित जेवढा आहे तेवढाच. तर सोप्या भाषेत आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करा मित्रांनो व्हिडिओला. बघा, राम व श्याम यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन असून त्यांच्या वयाचा गुणाकार, बघा इथे गुणाकार म्हणल्याच्या नंतर मित्रांनो काय येतो? डायरेक्ट गुणाकार. एकशे पन्नास वर्ष असल्यास रामचे वय विचारलेलं आहे. राम किती नंबरला आहे? एक नंबरला. गुणोत्तर किती आहे? दोन. ठीक आहे, तर राम व श्याम, बघा राम व श्याम दोन गुणिले तीन बरोबर तीन दोन्ही सहा. एकूण आपल्याला गुणाकार किती आहे आपल्याकडे? हे गुणाकार आहे मित्रांनो एकशे पन्नास वर्ष. आता इकडे घेऊ सहा मायनसमध्ये घेऊ, सहा एक सहा, साईन दोन्ही बारा, तीन उरले सहा पंचे तीस बरोबर पंचवीसचं वर्गमूळ किती आहे? पाच आलं पाच. आता पाचला आपण पाच या दोघांचा गुणाकार करू, पाच दोन्ही दहा, परत या दोघांचा गुणाकार करू, पाच त्रिक पंधरा. दोघांचं किती आलं? रामचं किती आलं? दहा आणि श्यामचं पंधरा वर्ष, दोघांचं दहा आणि पंधरा, या दोघांचा जर गुणाकार केलं तर किती येईल? एकशे पन्नास वर्ष. सोप्या भाषेत आहे. बघा मित्रांनो, हा टाईप क्रमांक चार आहे. vayvari ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार असून पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर, बघा पाच वर्षाच्या नंतर टाईप तीनमध्ये गुणाकार दिलेलं होतं, आता पाच वर्षाच्या नंतर दिलेलं आहे. त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाच होईल, चारास पाच होईल तर बीचे आजचे वय किती? ज्यावेळेस मित्रांनो हा रेशो आणि हा रेशो या दोन्ही रेशोमध्ये एकचा फरक असेल त्यावेळेस सरळ या रेशोला पाचने गुणाकार करून द्यायचा, विषय संपला.
तीन गुणिले तीनास चार, आपण पहिले बघूया तीनास चार आहे. ठीक आहे, तीनास चार तर डायरेक्ट पाचने गुणाकार, पाच वर्ष आहे ना, पाचने गुणाकार करू, तीना पाची पंधरा आणि इथं किती आहे तीन पाच चौक वीस. आता याच्यात प्लस, ठीक आहे, हा झाला तुमचा वय. आता पाच वर्षाच्या नंतर विचारलं आहे, चारास पाच होते. ठीक आहे, तर पंधरा अधिक पाच बरोबर वीस आणि <coughs> वीस अधिक पाच बरोबर पंचवीस. आता दोघाले पाचने गुणा, पाच चौक वीस आला, हा चार इथे आणि पाचा पाचा पंचवीस, हा आला पाच इथे. काही नाही, अगदी सोपं आहे मित्रांनो, तेवढं काही अवघड नाही आहे. <coughs> तुम्ही जर व्यवस्थित लक्ष देऊन हे गणित सॉल्व करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला पण सोपं जाईल. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज एक व्हिडिओ अशाच टॉपिकवर टाकण्यात येईल, ते पण गणिताचं स्पेशल. आणि व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास तुम्हाला नक्कीच लाईक करा. धन्यवाद.